हाय, हॅलो, नमस्कार. तर तुमचं सगळ्यांचं एकदा आपल्या एका नवीन रेसिपीमध्ये मी सीमा खूप सारं स्वागत करते. तर आज आपला हा रेसिपीचा व्हिडिओ आहे हा थोडासा मोठा होणार आहे, कारण की मी ह्याच्यामध्ये गोड कापण्या आणि तिखट पुऱ्या ह्या दोन्ही पण कशा बनवायच्या हे तुम्हाला सांगणार आहे आणि मी कशा बनवते हे पण तुम्ही बघणार आहात. तर त्याच्यासाठी चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला पण सबस्क्राईब करा, त्या साईडला बेल आयकॉन आहे ते पण क्लिक करा, जेणेकरून माझ्या प्रत्येक नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला भेटेल. आणि चला आता आपल्याला काय काय साहित्य लागणार आहे ते बघूयात आणि कशा करायच्या ते पण बघूयात.
तर आत्ता मी घेतलेल्या आहेत हिरव्या मिरच्या, कारण की मला तिखट पुऱ्या पण जास्त करायच्या होत्या आणि त्यासाठी घेतलेलं आहे दोन कांड्या लसूण. बघू शकता ह्याची साल वगैरे काढून घेतलेली आहे आणि मिरच्या पण थोड्याशा जास्तच घेतल्यात, तर त्याचे देठं वगैरे काढलेत आणि स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. तर आत्ता आपल्याला काय करायचं आहे, मिरची थोडीशी मी कट करून टाकते, म्हणजे एका मिरचीच्या दोन तुकडे करून टाकते, म्हणजे मिक्सरला लवकर बारीक होत आहेत आणि पूर्ण मिरची टाकली तर एखाद्या वेळेस एखादी मिरची मध्येच राहून जाते, त्यामुळे मी थोडंसं एक एक मिरचीचे दोन दोन तुकडे करते. त्यात आपल्याला पूर्ण मिक्सरला एकदम बारीक अशी फाईन पेस्ट करून घ्यायची आहे. तर बघू शकता आपली पेस्ट एकदम मस्त झालेली आहे. तर आत्ता हे तिखट पुऱ्यासाठी वापरणार आहे आणि मेन म्हणजे आत्ता मी कापण्या पण बनवणार आहे. तर मी त्याचा त्याचं पीठ भ भिजवून ठेवलं आहे, तर ते कसं बनवले ते नाही सांगू शकते, कारण की मला अगोदर व्हिडिओ नव्हता बनवायचा, पण नंतर मी तिखट पुऱ्या करायच्या ठरवल्या, तर म्हटलं चला आत्ता आपण त्याचा व्हिडिओ बनवूयात. तर हे गोड कापण्याचं पीठ आहे आणि आत्ता मी ते भिजण्यासाठी ठेवले, कारण की त्याला दहा ते पंधरा मिनटं भिजायला सहज लागत आहेत. आणि आत्ता हे घेतलेलं आहे मी डाळीचं पीठ. तर मी कापण्याचं पीठला पण काय काय लागतं ना ते पण तुम्हाला ह्याच व्हिडिओमध्ये सांगते, म्हणजे मी काय काय त्याच्यामध्ये मिक्स केलेलं आहे ते. तर आत्ता मी घेतलेलं आहे साधारण एक वाटी, छोटी एक वाटी डाळीचं पीठ, बेसन पीठ आणि ते चाळून घेतले. आणि आत्ता मी गव्हाच्या गव्हाचं पीठ घेते, म्हणजे आपल्याला सहा ते सात चपात्या होतील ना एवढं पीठ घेते मी, म्हणजे एका चपातीचं बेसन पीठ आणि सहा चपात्याचं म्हणायचं गव्हाचं पीठ. तर ते पण आत्ता मी चांगलं चाळून घेते. आणि आता आपल्याला हे पण ह्याला काय काय लागणार आहे ते पण बघूयात. मला पातीला ह्याच्यामध्ये पाटीमध्ये भिजवायला सोपं जातं <laughs> म्हणून मी ह्याच्यामध्ये भिजवते ताटामधल्यापेक्षा. तर आता आपल्याला लागणार आहे ओवा, तर मी हा हातावर एकदा चोळून घेते आणि त्याच्यामध्ये मिक्स करते. आणि आता आपण ह्याच्यामध्ये टाकूयात मीठ. तर मीठ थोडंसं जास्तच टाकायचं आहे, म्हणजे एक ते दीड चमचा मीठ टाकायचं आहे आणि हळद थोडीच टाकली. आणि हळद टाकल्याच्या नंतर आता अगोदर मी हळद टाकली, त्यानंतर मीठ टाकते. तर मीठ साधारण दीड चमचा मीठ लागणार आहे एवढ्या पिठाला. तर आत्ता मी एक चमचा टाकलं आणि अजून अर्धा चमचा ॲड करते. त्यात आपल्याला हे पीठ आहे ना हे छान भिजून घ्यायचं आहे, म्हणजे मी जे कापण्याचं पीठ आहे ना ते खूप घट्ट भिजवलेलं आहे आणि हे आहे हे आपल्याला मिडियम आपण जशा चपात्या बनवतो ना सेम तसंच भिजवलं भिजवणार आहे. तर आत्ता आपल्याला त्याच्यामध्ये टाकायचं आहे हिरवी मिरची आणि लसणची पेस्ट केलेली. तर मी ह्याच्यामध्ये मीठ नव्हतं टाकलं, त्याच्यामध्ये जर मीठ टाकलं असतं ना तर मला पिठामध्ये थोडंसं कमी मीठ टाकावं लागलं असतं आणि ह्याच्यामध्ये मी कोथिंबीर वगैरे नाही घालणार आहे, कारण की त्याने परत ते पुऱ्या वगैरे असतात त्या थोड्याशा मऊ होत आहेत. तर आत्ता जे मी मिक्सरच्या भांड्यामध्ये पेस्ट काढली त्याच्यातच थोडंसं ल पाणी टाकलं आणि ते लगेच ह्याच्यामध्ये मिक्स केलं. तर ह्याच्यामध्ये टाकायचं आहे आता मला तेल. तर साधारण मी एक पळी तेल घालते, गरम टाकलं तरी पण चालतं, पण मी ह्याच्यामध्ये गारच तेल टाकते. आणि आता आपल्याला हे छान पीठ आहे हे भिजवून घ्यायचं, म्हणजे जसं आपण चपातीचा उंडा बनवतो ना सेम आपल्याला तसंच पीठ भिजवायचं आहे. मला कापण्याचं पीठ भिजवायला खूप वेळ लागला, कारण की ते खूप घट्ट होतं आणि ते घट्टच भिजवावं लागतं, हे थोडंसं पातळ असलं तरी चालतं. तर बघू शकता आपल्याला हे पण म्हणजे सुरुवातीलाच खूप हे पण पातळ नाही भिजवायचं, कारण की हे हळूहळू पातळ होत राहतं, त्याच्यामुळे हे पण थोडंसं घट्ट, पण ते खूप जास्त घट्ट भिजवलं मी. तर बघू शकता आता आपल्याला एकदम छान थोडं थोडं वरतून पाणी टाकून भिजवायचं आहे. आणि ह्या पिठाला पण आपल्याला थोडासा वेळ द्यायचा भिजण्यासाठी. तर बघू शकता एकदम मस्त असं मी भिजवून ठेवलेलं आहे. तर आत्ता आपण काय करूयात, तर अगोदर ते पीठ भिजलं आणि त्याच्या कापण्या करूस तर आपलं हे पीठ पण भिजतंय, म्हणजे आपल्याला खूप वेळ असं ठेवून द्यायची साईडला गरज नाही. तर बघू शकता आत्ता मी ह्या पिठामध्ये काय काय टाकले ते सांगते. तर मी त्या पिठामध्ये टाकलेलं आहे एक साधारण मोठी वाटी गूळ, एक बेसन, एक वाटी बेसन पीठ आणि तीन चार वाट्या गव्हाचं पीठ आणि चार विलायची ह्या बारीक कू बारीक करून घेतले आणि त्याच्यामध्ये नंतर टाकलं मी. आणि ते एकदम घट्ट पीठ भिजवलेलं आहे, त्याच्यामध्ये तेल वगैरे नाही टाकलं मी, फक्त गूळ थोडासा जास्त टाकायचा आहे आपल्याला, कारण की त्या गोड लागतात. तर आत्ता मी लगेच पीठ भिजवलं आणि आत्ता एका गॅसवरती कढईमध्ये तेल ठेवलेलं आहे कापण्या करण्यासाठी. म्हटलं अगोदर कापण्या करून घेऊयात आणि एका ताटामध्ये मी पीठ काढून घेतलं. तर आता बघू शकता हे खूप घट्ट पीठ आहे, पण मी ह्याला अगोदर थोडंसं तेल लावलं, हे छान भिजलं आहे. सुरुवातीला थोडंसं तेल लावलं, नंतर पिठामध्ये मिक्स करते आणि पिठामध्ये मिक्स केलं ना मग छान पोळी लाटते आपली, म्हणजे आपल्याला जशी आपण पोळी लाटतोय ना सेम तशीच लाटायची आहे. पण साध्या पोळीपेक्षा आपल्याला ही थोडीशी जाड ठेवायची. आपण जी चपाती बनवतो ती पातळ असते, ही थोडीशी जाड ठेवायची. तर बघू शकता एवढं घट्ट पीठ होतं तरी पण खूप म्हणजे असं उशीर नाही लागला लाटायला, एकदम पटकन लाटली आणि अजिबात कुठं फाटली वगैरे काहीच नाही, एवढा घट्ट पीठ असून पण. तर आता आपल्याला ह्याच्या कापण्या करायच्या आहेत. तर मी सगळं जेवढ्या ह्या पोळ्या झालेल्या आहेत ना बघू शकता मी एकावर एक ठेवलेले आहेत आणि आपल्याला हे एकावर एक ठेवून पण कट करता येत आहे. तर जेवढ्या ह्या पिठाच्या झाल्या ना सात आठ वगैरे, तर मी सगळ्या अगोदर लाटून ठेवल्या. फक्त आपल्याला काय करायचं आहे, जी खालच्या साईडची पोळी आहे ना त्याला थोडंसं पीठ लावायचं आहे, त्याच्यानंतर ती दुसरी लाटलेली ठेवायची, त्याच्यावर थोडंसं पीठ लावायचं आहे आणि त्याच्यावर ती दुसरी लाटलेली ठेवायची, जेणेकरून चिकटणार नाही एकमेकाला आणि हे तळायला खूप लवकर तळत आहेत. तर त्याच्यासाठी आपल्याला अगोदरच सगळं लाटून ठेवायचे आहेत, म्हणजे तेल गरम झालं की अगदी दोन तीन मिनटात आपलं तळून निघत आहे. तर बघू शकता असं कट करायला पण जास्त वेळ नाही लागत आहे. तर मी एका ह्याच्यावर तीन पोळ्या ठेवलेल्या आहेत आणि तीन पोळ्या मी सोबतच कट करते, कारण की एक एक कट करायची म्हटल्यावर जास्त वेळ पण लागतो आणि थोडंसं पीठ लावलं आहे त्याच्यामुळे एकाला एक चिटकत पण नाही आणि जास्त वेळ पण नाही लागत आहे आपल्याला. तर बघू शकता. आणि ह्या पण आपण पुरी साईज केली ना तरी पण चालतं, पण पुरी केली ना ती थोडीशी नंतर मऊ होती आणि कापण्या केल्या तर त्या म्हणजे कुरकुरीत राहतात. तर तेल आपलं छान गरम झालं आहे. तर अगोदर आपण ह्या कापण्या आहेत ह्या पण छान तळून घेऊयात. तर बघू शकता मस्त अशा टम्म फुगल्यात, अगदी थोडा वेळ भिजल्यात, म्हणजे जेवढं आपण तिखट पुऱ्याचं पीठ भिजवायला वेळ लागला ना तेवढाच वेळ मी पीठ भिजवून ठेवलेलं आहे. आणि ह्याच्यात गूळ असल्यामुळे ह्याला लाल कलर लवकर येतो, म्हणजे ह्या करपत नाही आहेत, त्याला गुळामुळे लाल कलर येतो. बघू शकता अगदी टाकल्या की लगेच अर्ध्या एका मिनिटामध्ये ह्याला कलर पण यायला चालू झाला. तर आपल्याला ह्या खूप पण म्हणजे अशा जास्त काळा कलर पण नाही येऊ द्यायचा, कारण त्या करपट लागत आहेत आणि अगदी कच्च्या पण नाही राहू द्यायच्या. बघू शकता आपल्याला लई तर लई ह्याला दोन ते तीन मिनटं गॅसवरती तळायला लागत आहेत. त्याच्यामुळं एकदा करून ठेवलं ना पटकन एक घाणा घेतला तळला की आपण लगेच दुसरा घाणा तळायला आपल्याला जास्त वेळ नाही लागत आहे. आणि आपण जर पुऱ्या करून नाही ठेवल्या म्हणजे पोळ्या वगैरे करून नाही ठेवल्या ना तर मग आपल्याला दरवेळेस गॅस बंद करावं लागणार. आपण एकटं असेल तर दोघीजणी असेल तर एक जणीने लाटायचं एक जणीने तळल्या तरी चालत आहेत, पण आपण एक जण असेल तर आपल्याला अगोदरच करून ठेवायचं आहे. तर बघू शकता मी थोडंसं तेल साईडला निघण्यासाठी एक फक्त एक दोन तीन सेकंद एका साईडला झाऱ्यामध्ये घेऊन ठेवलं. तर बघू शकता एकदम मस्त अशा आपल्या कुरकुरीत झाल्या. त्या तेलातनं काढल्या काढल्या थोडंसं आपल्याला मऊ वाटत आहेत, पण त्यानंतर एकदम कुरकुरीत होत आहेत. बघू शकता मस्त असं छान येलो कलर आलेला आहे आणि मस्त झाल्यात. तर आत्ता बघूयात आपण अजून एक घाणा तळूयात. तर मी लगेच दुसरा घाणा पण टाकला आणि तो पण लगेच तळून घेतला, कारण की आपला हा व्हिडिओ खूप मोठा होत आहे आणि मला ह्याच्यामध्येच पुऱ्या पण आणि कापण्या पण तुम्हाला दाखवायच्या आहेत. तर बघू शकता आपल्या कापण्या पूर्ण तळायच्या झालेल्या आहेत आणि पीठ पण आपलं छान भिजले, खूप घट्ट पण नाही आहे, खूप पातळ पण नाही आहे, एकदम मस्त पीठ झालेलं आहे. तर आता आपल्याला ह्याच्या पण छान मी ह्याच्या पण पुऱ्या पण बनवणार आहे. पुऱ्या म्हणजे थोड्याच बनवणार आहे आणि ह्याच्या पण कापण्या बनवणार आहे, कारण की हे एका दिवसात एवढं संपत नाही, दोन तीन दिवस लागत आहेत. तर त्यासाठी ज्या पुऱ्या आहेत ना त्या एका दिवसासाठी संपण्या एवढ्याच करणार आहे आणि ज्या कापण्या आहेत ना त्या आठ दिवस म्हटलं तरी छान राहत आहेत. आणि रुद्रांश एवढं मध्ये मध्ये करणं होतं, मी लाटायला घेतली की त्याला पण लाटायचं, मी तळायला घेतलं की त्याला पण तळायचं, त्याने एवढं मला मध्ये मध्ये ह्याला करायला मला त्यांनी एवढा वेळ लावला ना, सारखं मध्ये मध्ये हात घालणार. तर बघू शकता हे पण पीठ आपलं एकदम मस्त भिजले आणि ह्याला पण अजिबात लाटायला वगैरे वेळ नाही लागला आणि फाटली पण नाही अजिबात. बघू शकता खूप जास्त पण पीठ नाही लावायचं लाटताना. तर मी ही आहे हे एक वेळेस लाटून नाही ठेवणार आहे, कारण की हे पीठ थोडंसं पातळ आहे, हे लगेच याला चिटकू शकतं त्याच्यामुळे. तर लगेच मी बारकं एक तांब्या होता छोटासा रुद्रांशचा पाणी प्यायचा, तर मला काही सापडलं नाही जवळ, तोच घेतला पटकन आणि त्यांनी म्हटलं लगेच पुऱ्या काढूयात. त्या बघू शकता आपल्याला एक साईजच्या पुऱ्या काढायच्या असेल तर आपण एखादी वाटी किंवा असं काहीतरी झाकण वगैरे घेऊन अशा एक साईजच्या पुऱ्या करू शकतो. तर मी ह्या अगदी एक थोड्याच केलेल्या आहेत, म्हणजे एक ताट छोटंसं ताट भरूनच करते. बघू शकता तेलामध्ये टाकलं की एकदम अशा असं टम्म अशा फुगून आलेल्या आहेत आणि कलर पण एकदम मस्त आला. तर तुम्ही पण ह्या नसल्यानं ट्राय केल्या तर नक्की ट्राय करा, एवढ्या भारी लागत आहेत आणि आठ दिवसासाठी आपण स्टोअर करून ठेवू शकतो. कधी पण म्हणजे काही खायचे असेल की लगेच आपण घेऊन खाऊ शकतो, इतक्या मस्त लागत आहेत. तर आता ह्या पण छान तळल्यात. तर आता आपण ह्या पण पुऱ्या काढून घेऊयात. बघू शकता मस्त कलर आलेला आहे. आणि आत्ता मी ह्या पुऱ्या झाल्या की सेम जशा मी गोड कापण्या बनवल्या आहेत ना, सेम तशाच मी तिखट कापण्या पण बनवलेल्या आहेत. कारण की ह्या कापण्या काय होत्या, आपण थोडंसं पातळ लाटतो आणि ह्या कुरकुरीत म्हणजे तळतायत चांगल्या, तर ह्या कडक राहतात आणि पुऱ्यात ना त्या लगेच मऊ पडतायत. त्याच्यासाठी मी पुऱ्या थोड्याच काढल्या. आणि मग नंतर म्हटलं रुद्रांच्या पप्पाला हे जास्त आवडतात, ते म्हटले की जास्त पुऱ्या नको बनवूयास, जास्त तिखट कापण्याच बनव. तर मग मी तिखट कापण्यास थोड्याशा जास्त बनवल्या. बघू शकता एकदम मस्त कलर आलेला आहे. आणि आत्ता आपण ह्या कापण्या पण काढून घेऊयात. एकदम मस्त तळल्यात पुऱ्या, थोड्याशाला कमी तळल्यात, हे जास्त तळल्यात पुऱ्यापेक्षा. आणि ह्या टिकायला जास्त दिवस राहतात, पुऱ्या एक ते दोन दिवस टिकतात, ह्या जास्त वेळ राहतात. तर बघू शकता आपले मस्त तळून झालेले आहेत. तर बघू शकता हे आहेत गोड कापण्या, एवढ्या झाल्या. एवढं छोटं पीठ होतं, सात सहा ते सात पोळ्याचं, तरी पण एवढ्या मस्त एवढ्या मोठ्या झाल्यात आणि इतक्या मस्त झालेल्या आहेत. मी ह्याचा व्हॉइस म्यूट केला आहे, त्याच्यामुळे तुम्हाला ह्याचा कुरकुरीत आवाज आहे तो येणार नाही, कारण की रुद्रांश खूप दंग करत होता तेव्हा, त्याच्यामुळे मी ह्याचा आवाज थोडासा म्यूट केला. एकदम कुरकुरीत झालेल्या आहेत. आणि ह्या सगळ्या मी गोड पुऱ्या नाही केल्या, सगळ्या गोड कापण्या केलेल्या आहेत. आणि ह्या आहेत तिखट कापण्या. तर ह्या पण एवढ्या झाल्या, बघू शकता एकदम मस्त झाल्यात. आणि मी ह्या गार होण्यासाठी थोडा वेळ ठेवल्यात. नंतर आपल्याला एखाद्या कॅरीबॅगमध्ये भरून ठेवायच्या आहेत किंवा एखाद्या डब्यामध्ये भरून ठेवू शकतो आपण. ह्या पण एकदम मस्त अशा कुरकुरीत झालेल्या आहेत. आणि नंतर मी बनवल्या आहेत पुऱ्या.
तर पुऱ्या मी थोड्याच बनवल्या होत्या, बाकी सगळ्या पिठाच्या कापण्याच करून घेतल्या, म्हणजे आपण शंकरपाळी जसं म्हणतो ना त्या टाईपमध्ये. तर आता एवढ्या मी फक्त एवढ्याच पुऱ्या बनवलेल्या आहेत, बघू शकता. आणि पुऱ्या थोड्याशा मऊ होत्या, जास्त कडक नव्हत्या. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की.
तुम्हाला ही तिखट पुऱ्याची रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून सांगायला विसरू नका. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, त्या साईडला बेल आयकॉन आहे ते पण क्लिक करा, तर जेणेकरून मी कधी पण एखादा व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला भेटेल. आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा आणि तुमच्या फ्रेंडसोबत पण नक्की शेअर करा.